मोहन निद्रा त्यागायची वेळ आली मित्रांनो, कारण आता जर तुम्ही एकत्र आले नाही तर यातनं फक्त आपली नपुंसकता दिसेल, दुसरं काही नाही. नमस्कार मित्रांनो, माझं नाव सोहम. एकत्र न आलेल्या समाजाची काय अवस्था होते हे मी तुम्हाला सांगतो. 25 जुलैला एक मुलगी आवरते, आपल्या नोकरीच्या दिशेने प्रवास चालू करते. वाटेतच तिचा मोबाईल बंद पडतो. घरच्यांना काळजी वाढते आणि घरचे पोलीस कंप्लेंट करतात. पोलिसांच्या तपासणीमध्ये कळतं की शेवटचा कॉल एका मैत्रिणीला केलेला असतो, ज्यामध्ये ती तळतळीने सांगत असते की माझ्या जीवाला धोका आहे, मला वाचवा. पुढे शुक्रवारी एका पेट्रोल पंपाजवळ एक मृतदेह आढळतो. चेहऱ्याचा चेंदामेंदा झालेला असतो, शरीरावरती असंख्य वार केलेले असतात, तर या नराधमाने त्याच्या गुप्त अंगांवरती सुद्धा असंख्य वार केलेले असतात. या आरोपीचं नाव दाऊद शेख आणि या मुलीचं नाव 22 वर्षांची यशस्वी शिंदे. काही वर्षांअगोदरच यशस्वीच्या घरच्यांनी दाऊदवरती पोलीस कंप्लेंट केलेली असते. पॉस्को अंतर्गत त्याला अटक देखील होते, कारण हा तिची छेडछाड करायचा, तिच्यावर जबरदस्ती करायचा. तुरुंगातनं बाहेर आल्यानंतर पुन्हा एकदा तिच्याशी संपर्क साधतो, तिला प्रेमाच्या जाळ्यात अडकवतो आणि धर्म परिवर्तन केलं नाही म्हणून तिची हत्या करतो असा आरोप तिथले स्थानिक लोक देखील लावत आहेत. मला एक कळत नाही की एक समाज म्हणून अजून किती मुलींचे बळी गेल्यानंतर आपण एकत्र येणार आहोत आणि आपली मोहन निद्रा जी आहे ही आपण त्यागणार आहोत. कारण ह्या घटनेनंतर पण जर आपण एकत्र येऊ शकलो नाही तर यातनं फक्त एक समाज म्हणून आपली नपुंसकता दिसते, दुसरं काहीच नाही. मित्रांनो, जातीपातीच्या लढाईसाठी तो वैयक्तिक हक्क आहे, त्यासाठी लढलं देखील पाहिजे, पण लाखो लोक रस्त्यावरती उतरतात. हीच लाखो लोकांची संख्या समाज म्हणून, धर्म म्हणून काय येत नाही, हा प्रश्न आपण स्वतःला विचारायची गरज आहे. एक समाज म्हणून तुम्ही आणि मी आपण समाज आहोत, आपण याबद्दल काय करतो हा प्रश्न आपण स्वतःला विचारायची गरज आहे. लव्ह जिहादची काय ग्राउंड रियालिटी याच्यावर डिटेल व्हिडिओ युट्यूबवर घेऊन येईल. मात्र तुर्तास या घटनेने एकत्र जर आपण आज आलो नाही तर पुढचा बळी हा आपल्या घरातला देखील असू शकतो, हे लक्षात ठेवा.